तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे एक जुलै आणि उद्यापासून जे आहे राज्यातील पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे. म्हणजे आजसुद्धा जे आपला बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाने हजेरी लावली आहे. ज्या भागामध्ये पाऊस झाला नाही त्या भागामध्ये सुद्धा जे आपला आज थोडाफार पावसाने का होईना हजेरी आपल्याला पाहायला मिळालेली आहे. आणि उद्याच्याला सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील आपल्याला बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पाऊस हा पाहायला मिळणार आहे उद्याच्या दरम्यान. तर जाणून घेऊया नेमके हा पाऊस कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या तालुक्यामध्ये आणि कुठे पडणार आहे याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की राज्यामध्ये आजपासून म्हणजे तीस तारखेला जे आहे बऱ्याचशा भागामध्ये आपला मराठवाडा, विदर्भ तसेच उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्याप्रमाणे आपलं जे आहे आज पा दुपारनंतर जे आहे भाग बदलत या ठिकाणी पावसाने हजेरी लावलेली आहे. तसेच आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता रात्रीचे जे आहे सात वाजलेले आहेत आणि आता सध्यासुद्धा जे आपल्या शेतकरी मित्रांनो काही भागामध्ये सध्या पावसाचे वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच आज रात्रीच्या दरम्यान नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये कुठे पाऊस पडणार आहे ते आधी जाणून घेऊया, नंतर उद्याचा हवामान अंदाज पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपलं जे आहे क फक्त जे आहे जो माजलगाव आणि जालना, अंबड आणि परळी, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, मानवत, पाथरी, उमरखेड, जितूर आणि उदगीर आणि तुळजापूरचा काही भाग, तर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आज रात्रीच्या दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. म्हणजे चांगला मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. तर हा पाऊस आपला जे आहे फक्त याच जिल्ह्यामध्ये राहील, या भागामध्ये पाहायला मिळेल. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो मुंबई तसेच पालघर, इगतपुरी, नाशिक, कोकणपट्टीमध्ये जे आहे पावसाचं सततधार या ठिकाणी सुरूच आहे. त्या भागामध्ये त्या भागामध्ये पाऊस सुरूच राहणार आहे. फक्त आपण जे आहे इतर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश भागामधील हवामान अंदाज या ठिकाणी पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज रात्री फक्त जे आहे लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा या भागामध्ये पावसाची शक्यता आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. आणि इतर जिल्ह्यामध्ये आपला हवामान जे आहे पूर्णपणे कोल्ड राहील. तर शेतकरी मित्रांनो, आता जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर उद्या दिनांक आहे एक जुलै आणि उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो राज्यामध्ये आता पावसाचा जोर आणखीन वाढणार आहे उद्याच्या दरम्यान. उद्याच्याला जे आपला जे आहे उद्याच्याला दुपारपर्यंत राज्यातील हवामान आपलं जे आहे पूर्णपणे या ठिकाणी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, विदर्भातील जिल्ह्यामध्ये हवामान आपलं पूर्णपणे या ठिकाणी कोल्ड राहील. परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो दुपारनंतर म्हणजे दुपारी अकराच्या नंतर जे आहे विदर्भामध्ये आपला पावसाला सुरुवात होईल आणि दुपारच्या दरम्यान आपलं जे आहे हा पाऊस आपला जे आहे मराठवाडा तसेच जे आपला जळगाव जिल्हा, खानदेश भाग, पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर भागामध्ये म्हणजे जवळजवळ सगळीकडेच आपलं जे आहे दुपारनंतर पावसाचे वातावरण पाहायला मिळेल. तर हा जो पाऊस आपला उद्या दुप उद्याच्याला दुपारनंतर छत्रपती संभाजीनगरचा जिल्हा सं जिल्हा, जालना जिल्हा, पैठण जिल्हा, वैजापूर तसेच चाळीसगाव, सिल्लोड, चिखली, लोणार, जितूर, परभणी, नांदेड, माजलगाव, बीड जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, तसेच जामखेड जिल्हा, आपलं जामखेड तालुका आणि करमाळा, केज, बार्शी, पेठ, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव या सर्व भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला दुपारपासून पावसाचा जोर वाढणार आहे. दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यान म्हणजे सायंकाळी पर्यंत आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये पावसाची हजेरी राहील आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आपला उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची शक्यता पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो अकोला जिल्हा, विदर्भातील नागपूर जिल्हा, वार वाशिम, आंब यवतमाळ, चंद्रपूर या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून पावसाला सुरुवात होईल, तर जवळजवळ रात्रीपर्यंत जे आपला पावसाची जोरदार हजेरी पाहायला मिळेल. तसेच परभणी आणि हिंगोली, नांदेड या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पावसाची हजेरी राहील. फक्त जळगाव जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा आणि बीड जिल्हा या जिल्ह्यामध्ये फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यान पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि जे आहे शेतकरी मित्रांनो उत्तर महाराष्ट्रातील नाशिक भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता राहील. तसेच नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे पावसाची हजेरी राहणारच आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे धुळे जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला दुपारच्या दरम्यान पाहायला मिळेल. चाळीसगाव, धुळे, च सिल्लोड, चिखली, परोडा हा जो परिसर आहे या भागामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे पावसाची शक्यता उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये नेमकी हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो बरेचसे शेतकरी जे आहे पावसाची आतुरतेने वाट पाहत होते, जेणेकरून जे आहे मराठवाड्यामधील जे शेतकरी आहे ते कारण की त्यांना दिलासा मिळालेला आहे. आजपासून पावसाचा जोर बऱ्याचशा ठिकाणी पावसाने हजेरी लावली, जसं की आ बीड जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आज काही पाऊस पडला दुपारनंतर, तसेच जे आहे बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा जे पावसाची हजेरी लागली. आणि आता सध्या जे आपला परभणी, नांदेड जिल्ह्यामध्ये सध्या पावसाचे वातावरण सध्या तुम्हाला पाहायला मिळत असेल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला सुद्धा जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. त्यामुळे जे आहे ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही त्या ठिक त्या भागामध्ये सुद्धा जे आपला उद्याच्या दरम्यान पावसाची शक्यता राहील. तर शेतकरी मित्रांनो जे आहे राज्यामध्ये हा जो पाऊस आहे शेतकरी मित्रांनो एक तारखेला दोन तारखेला राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. एक दोन तारखेच्या दरम्यान जास्त पावसाची शक्यता राहील एक तारखेला आणि दोन तारखेला. आपण कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एक तारखेला आणि दोन तारखेला राज्यामध्ये पावसाचा जोर जास्त राहील. तीन तारखेला पावसाचा जोर थोडा कमी होईल, परंतु जे आहे एक तारखेला आणि दोन तारखेला राज्यामध्ये चांगला पाऊस पडेल, म्हणजे पिकांना जीवदान मिळेल असा पाऊस तर शेतकरी मित्रांनो जे आहे या दोन दोन दिवसामध्ये पुढील या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे जसं आपण ज्यानुसार अंदाज या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितलेला आहे त्या भागामध्ये आज शेतकरी मित्रांनो आज कालसुद्धा पाऊस पडला आणि आपण ज आता ज्या ज्या भागामध्ये उद्याच्याला अंदाज पण पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे की उद्याच्या दरम्यान उद्याच्याला जे आहे मराठवाड्यामध्ये उद्या दुपारपासून पावसाला सुरुवात होईल. दुपारी बारा वाजल्यापासून ते जवळजवळ सायंकाळी पाच वाजेपर्यंत मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. आणि तसेच जे आहे जो उद्याच्याला जे आहे दुपारपासून ते जवळजवळ रात्रीच्या दरम्यान विदर्भातील विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळेल. आणि विदर्भालगतचा जो भाग आहे म्हणजे मराठवाड्याचा जो हिंगोली, नांदेड, परभणीपर्यंत या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या दुपारपासून ते जवळजवळ रात्रीपर्यंत पाऊस राहील. अहिल्यानगर जिल्हा, बीड जिल्हा तसेच जे आहे छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यामध्ये जर पाहायचं म्हणलं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा या या जिल्ह्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो फक्त दुपारपासून ते सायंकाळच्या दरम्यानच पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. विदर्भातील नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे उद्या रात्रीच्या दरम्यान चांगला पाऊस पडणार आहे. चंद्रपूर भागामध्ये सुद्धा पाऊस राहील आणि आज रात्रीसुद्धा जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची हजेरी आपल्याला शक्यतो राहणार नाही. फक्त नागपूर जिल्ह्यामध्ये थोडाफार पाऊस पडेल आज रात्री दरम्यान. आणि अन्यथा जे आहे आज रात्री फक्त जे आहे परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरचा का भागामध्ये लातूर जिल्ह्यामध्ये सध्या आपल्याला पावसाचे वातावरण सध्या पाहायला मिळत असेल. तर शेतकरी मित्रांनो जे आहे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि शेतकरी मित्रांनो तुमच्या काही कमेंट असतील तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल, तुमच्या भागामध्ये अजून पाऊस झाला की की नाही ते सुद्धा आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा, कोणत्या भागामध्ये पाऊस झाला. कारण की बऱ्याचशा शेतकऱ्यांना जे आहे सध्या पावसाची गरज आहे, कारण की ब शेतकऱ्यांनी पेरणी वगैरे केली आहे आणि पेरणीसाठी जे आहे शेतकऱ्यांना पिका पावसाची आतुरतेने वाट शेतकरी जे आहे पाहत आहेत आणि त्यांच्यासाठी एक दिलासादायक या ठिकाणी बातमी आपण कालच सांगितली होती. आणि शेतकऱ्यांसाठी ही एक आनंदाची बातमी आहे की राज्यामध्ये आज एक तारखेला आणि दोन तारखेला राज्यामध्ये चांगला पाऊस पडणार आहे. ज्या भागामध्ये पाऊस पडला नाही त्या भागामध्ये सुद्धा जे आहे शेतकरी मित्रांनो चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पुढील दोन दिवस या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.